मी कधी विचार पण केला नव्हता की हे पण माझ्यासोबत होऊ शकतं. कारण जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल चालू केलं ना तेव्हापासून एवढी मोठी आशा केलीच नव्हती बरं. तर काय झालं सांगते मी तुम्हाला पुढे. आज सकाळी सकाळी वावरात आलो, तर वावरातून घरी आलो. घरी आल्याच्यानंतर सगळ्यांना भुका लागल्या होत्या, कारण मी आम्ही फक्त नाश्ता करून गेलतो. त्यानंतर गणूसाठी डब्याला मी चवळी भिजू घातल्या होत्या. त्या चवळीच्या मस्त अशी सुक्की भाजी बनवली होती. याची रेसिपी पण मी अपलोड करेल. निवांत मोठी रेसिपी शूट केली मी. आणि तुम्हाला सांगते, आपला ना कोथिंबिरीचा व्हिडिओ मी इंस्टावरती टाकला होता, तो चार मिलियनपेक्षा पण जास्त गेला. खरंच कधीच अपेक्षा केली नव्हती की एवढा पण व्हिडिओ जाऊ शकतो. म्हणजे चार मिलियन खूप झालं माझ्यासाठी, चार हजाराची पण आशा करत नव्हते. तर असंच भरभरून प्रेम राहू द्या आणि आशीर्वाद पण राहू द्या. असेच व्हिडिओ पाहत जा, आवडले तर लाईक आणि शेअर करत जा. यूट्यूबवर पाहत असेल तर नक्की सबस्क्राईब पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.